अरे तुम्ही? हे तर आत्ताच ऑफिसला निघालेत.
अच्छा, इकडे मी एका छोट्याशा कामासाठी आलो होतो.
हं.
विचार केला तुम्हाला एकदा भेटून जातो.
अच्छा. बाहेर का उभे आहात? आत या ना.
हो ठीक आहे, ठीक आहे.
बसा ना.
हो ठीक आहे,
काय घेणार? चहा की कॉफी?
काहीही चालेल.
थांबा मी आणते. हं.
ओ thank you.
हं.
चहा छान झालाय.
Thank you.
तुमच्याशी काही बोलायचं आहे, बोलू का?
माझ्यासोबत काय बोलायचंय?
तुमच्या नवऱ्याचा आमच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका मुलीसोबत अवैध संबंध आहेत.
तुम्ही यांच्याबद्दल वाईट साईड कसं बोलू शकता?
ऐकायला तर तुम्हाला आश्चर्य वाटेलच. पहिल्यांदा जेव्हा मी हे ऐकलं तेव्हा मलाही झटकाच बसला. पण स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्यानंतर मला विश्वास ठेवावाच लागला.
मी तुमच्यावर असा कसा विश्वास ठेवू?
आधी तर मलाही विश्वास नाही बसला, पण नंतर त्यांचा पाठलाग केल्यानंतरच त्यांच्यामधला जो संबंध आहे तो मला कळला. याच्याबद्दल तुम्ही त्यांना काहीच विचारू नका, ठीक आहे?
का नाही विचारू?
कारण इतक्या दिवसांपासून ज्या भेटीगाठी तुमच्या नकळत होत होत्या त्या तुमच्या डोळ्यांसमोरही होऊ शकतात. त्यानंतर तुम्ही काहीच करू शकणार नाही. मला वाटलं की मी हे तुम्हाला सांगायला हवं म्हणून मी इथे आलो.
काही दिवसांपासून मी त्यांच्यात काही चेंजेस बघतेय, पण त्याकडे मी लक्ष नाही दिलं. माझा खूप विश्वास होता त्यांच्यावर, ते चांगले आहेत असं वाटलं होतं. आता मी काय करू? मला काहीच कळत नाहीये.
तुम्ही काही दिवसांसाठी काहीच बोलू नका. मी तुमच्या नवऱ्याला शांतपणे समजावतो.
हं.
एक दिवस नकळत तुला माझा धक्का काय लागला त्यासाठी तू इतकी रागावलीस. आज तुझ्या नवऱ्याबद्दल तुला चुकीचं सांगून तुझ्या मनात मी आग लावली आहे. आता ही आग भडकेल आणि जळेल आणि सरळ डायव्होर्सपर्यंतच थांबेल. मी तुझा बदला घेण्याचा निर्णय घेतला होता. मी जे ठरवलं ते करून दाखवलं. अ, मॅडम, तुम्ही अजिबात चिंता करू नका. मी तुम्हाला तुमच्या नवऱ्याबद्दल आणि त्या मुलीबद्दल वेळोवेळी अपडेट देत राहीन.
हं, ठीक आहे.
मी सगळं सांभाळेन.
Thank you.
ठीक आहे, मला उशीर होतोय, मी निघतो.
हं, ठीक आहे.
कोण आहात तुम्ही?
हे देवाचंच घर आहे ना?
हो.
तुम्ही देवाची बायको आहात ना?
हो. हाँ जी.
तर मग तू थोड्या वेळासाठी मला खुश करू शकते?
You rascal! छी! हं. त्याची इतकी हिंमत, घरी येऊन मला असं विचारतोय? जे काही झालं यांना कळवावं लागेल. कोण आहात तुम्ही?
हे देवाचंच घर आहे ना?
हो, तुम्ही कोण आहात?
तुम्ही देवाची बायको आहात ना?
हो, मी देवाची बायको आहे. तुम्ही कोण आहात ते सांगा.
तर मग तू मला थोड्या वेळासाठी खुश करू शकते का?
अरे जा इथून नालायका. छे. हं. याची तुम्ही या ना आत, बसा.
काय झालं? तू नाराज दिसतेस.
ऐका ना, मला काही बोलायचं होतं.
हं, काय झालंय सांग.
माहिती नाही कोण आहे, पण रोज घरी येऊन मला खुश कर, मला खुश कर असं म्हणतो. असं करून मला टॉर्चर करतोय.
कोण आहे तो?
तेच तर मला पण कळत नाहीये. रोज घरी येतो आणि मला खुश कर, खुश कर म्हणून मला टॉर्चर करतो. इतक्या दिवसात मी त्याला पाहिलं सुद्धा नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म. त्याची ही हिंमत. उद्या आम्ही घरीच आहे ना?
हं.
जर तो उद्या आला तर समज की त्याचा खेळ संपला.
हं. ठीक आहे. येऊच दे आज त्याला.
हम्म, हम्म. चार वाजतायत आता. तो येईल का?
तो रोजच इथे येतो, आज पण तो येईलच.
हम्म, हम्म. जर तो रोजच्यासारखा तुला येऊन विचारेल की मला खुश करू शकतेस का, तर त्याला हो म्हण.
हं, हं.
एकदा त्याला आत येऊ दे, त्याचा खेळ संपला समज.
ठीक आहे. मला वाटतं तो आलाय आता.
हं, पहा कोण आहे.
हं.
देवाचं घर हेच आहे ना?
हो, देवाचं घर हेच आहे आणि मी त्यांची बायको आहे. आणि आता तुम्हाला काय हवंय? खुशी हवी आहे ना? यात या, मी खुशी देते तुम्हाला, चालेल?
सगळी खुशी तुम्ही देवालाच द्या, कारण तुझा नवरा देवा आहे ना, तो माझ्या बायकोला सारखा त्रास देत राहतो की मला खुश कर, मला खुश कर. देवाला ज्या खुशीची गरज आहे, जर तू त्याला देशील ना, तर तुझा नवरा बायकोला त्रास नाही देणार. ठीक आहे ना? सगळी खुशी देवालाच द्या.
हं? हं. काय आहे हे? इकडे या, इकडे या, मारणार नाही, इकडे या.
अ, गोष्ट अशी नाहीये.
या म्हटलं ना इकडे. हा काय करता तुम्ही बाहेर जाऊन?
अगं का अगं ऐकून तर घे.
हा ऑफिसला जाता मला सांगता आणि बाईच्या मागे लागता.
अगं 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 नाही करणार, नाही करणार, देवा शपथ नाही करणार.
हा समजता काय तुम्ही स्वतःला? हा काय करताय तुम्ही? हा आणि त्याच्यामुळे तो माझ्याकडे आलाय.
अगं अगं ऐक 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 माझा, नाही जाणार मी, कुठेच नाही जाणार.
हा तो मला खुशी मागतोय. काय चाललंय काय हे? हा
अगं ऐक.
मॅडम, मॅडम,
हं? काय हवंय तुम्हाला? का ओरडताय तुम्ही? हां.
मॅडम, मी हा पेन विकायला आलो आहे मॅडम. जर तुम्हाला हा पेन हवा असेल तर घ्या ना मॅडम.
काय? काय म्हटलं तुम्ही? पेन आहे का?
हो मॅडम, पेन.
आमच्याकडे खूप पेन आहे. नकोय मला काही.
मॅडम, माझ्याकडे जो पेन आहे त्यांनी खूप छान लिहिलं जातं. घ्या ना मॅडम.
माझ्याकडे खूप पेन आहे सांगितलं ना तुम्हाला. कशाला मागे लागताय माझ्या?
कमीत कमी एक पेन तर घ्या ना मॅडम, प्लीज मॅडम.
नकोय मला सांगितलं ना.
मॅडम, मी सकाळपासून काही खाल्लं नाही आहे मॅडम.
का असं करताय?
जर तुम्ही एक पेन घेतला असता तर त्यातून काही खाऊन मी माझं काम करू शकलो असतो मॅडम.
मी जे म्हणते ते तुम्हाला कळत नाहीये का? ठीक आहे, एक पेन कितीचा? सांगा.
फक्त शंभर रुपये मॅडम.
शंभर रुपयांचा?
हो मॅडम, हा पेन एक खूप अद्भुत पेन आहे मॅडम.
या पेनमध्ये असं काय आहे?
अ, मी तुम्हाला आत येऊन दाखवतो ना मॅडम.
अच्छा ठीक आहे, या आत. तुम्ही याच पेनबद्दल बोलत होते का?
हे घ्या मॅडम. हो.
हाच तो पेन आहे ज्याला तुम्ही अद्भुत म्हणताय?
हो मॅडम, हा खरंच एक अद्भुत पेन आहे मॅडम. या पेननी जर तुम्ही कागदावर लिहाल ना तर वेगवेगळे सुगंध येतात मॅडम.
मला यावर विश्वास बसत नाहीये.
मॅडम, मी अगदी खरं सांगतोय. तुम्ही लिहिणं सुरू केल्यावर सुगंध कसा सगळीकडे पसरतो बघा. मी सॅम्पल दाखवतो मॅडम.
बरं ठीक आहे, बघूया.
मॅडम, आता तुम्ही याचा वास घ्या ना.
लिहिताना सुगंध येईल असं म्हणाला होतात ना? हे काय आहे? लिहिल्यावरही सुगंध येत नाहीये.
मॅडम, पूर्ण एक पान लिहिल्यावर सुगंध पूर्ण खोलीभर पसरेल. मी फक्त दोन लाईन लिहिल्यात ना मॅडम. याचा वास घेतल्यावरच तुम्हाला सुगंध कसा आहे ते कळेल ना मॅडम. वास घ्या ना मॅडम.
हं?
माझ्यावर संशय नका घेऊ मॅडम, वास घ्या ना.
काय बोलताय? काही सुगंध नाहीये.
मॅडम, मी तर फक्त दोनच लाईन लिहिल्या आहेत ना. तुम्ही जरा दोन तीनदा वास घेऊन पहा ना.
या तर कुठलाही सुगंध अ, येत नाहीये मला. अ, अ.